नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे कवळ्याचं गुळसोलं आणि कवळ्याचं गुळसोलंच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आमच्याकडे आम्ही त्याला गुळसोलं म्हणतो, कोणी त्याला गुळसोलं म्हणते तर कोणी त्याला कवळ्याची खीर म्हणते. तर हे आज आम्ही त्याला गुळसोलं म्हणतो. तर मी आज तुमच्यासोबत आमचं गुळसोलं शेअर करणार आहे. तर मी कसं बनवलं ते तुम्ही नक्की बघा आणि गुळसोलं बनवणं खूप सोपं आहे. तर तीच सोपी आणि सरळ पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझे व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर एक गुळसोलं बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे कवडं. तर इथे मी कवडं शिलून घेत आहे. असं पूर्ण कवडं शिलून घ्यायचं. आणि या गुळसोल्यासाठी जर काशी कवडं असेल, म्हणजे काही लोक त्याला काशी कवडं म्हणते काही भागात आणि काही भागात आमच्याकडे त्याला देव कवडं म्हणतो आम्ही, जे गोल आकाराचं आणि पांढरं असते. कोणतं लाल पांढरं दोन कलरमध्ये ते कवडं येते. ते कवडं जर असलं तर आणखीनच छान चव येते याची आणि चोपडं येतं. तर ते कवडं आमच्या घरी आता नव्हतं. हे कवडं भेटलं लांबवालं भाजीचं, ज्याला आम्ही भेरीचं कवडं म्हणतो, तर त्याचंच आम्ही गुळसोला करत आहे. तर इथे मी पूर्ण त्याचे फोत्र काढून शिलून घेतलं आहे. आलू किसाचं जे हे असते त्यानं किसून घेतलं आहे मी इथे हे. तर हे असं पूर्ण किसून घ्यायचं. त्यानंतर याच्या बारीक बारीक फोडी करायच्या, जसं आपल्या पाहिजे. खूप जाड केलं तरी चालतात, कारण की कुकरमध्ये आपण लावतो तेव्हा या फोडी चांगल्या पूर्ण शिजून जातात. तर हे पूर्ण फोडी धुवून घ्यायच्या. फोडी धुवून झाल्यानंतर याला कुकरमध्ये लावून त्या चांगल्या शिजवून घ्यायच्या. तर या ठिकाणी मी पूर्ण फोडी स्वच्छ धुवून घेतल्या आहे आणि कुकरच्या डब्यामध्ये ते लावणार आहे आता शिजवण्यासाठी. म्हणजे आपल्या एकाच कुकरमध्ये भात आणि गुळसोलं तयार होऊन जाईल, त्यामुळे आपला गॅसही कमी जळेल. तर माझ्या एका डब्यामध्ये ह्या फोडी मावल्या, दोन डब्यात करून घेतल्या मी. ह्या फोडी शिजायच्या आहे, त्याच्याने खूप मोठ्या दिसत आहे आणि शिजल्यावर पूर्ण एकाच डब्यात बसणार आहे हे सगळं. तर इथे मी या फोडी कुकरमध्ये शिजवायसाठी लावणार आहे आणि 10 मिनिटात हे शिजून जाते. आणि शिजल्यावर मग तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही असं रईने बारीक करू शकता आणि जर तुम्हाला झटपट पाहिजे असेल तर हे मिक्सरमध्ये खूप चांगलं बारीक होतं. हे गरम होतं. मी काही त्यातलं थोडंसं रईने फिरवून घेतलं आणि नंतर मग वेळ होता, थंड झालं होतं, तर बाकी सगळं मग नंतर मिक्सरमधून काढून घेतलं. हेच करणं खूप सोपं आहे आणि करण्याची पद्धतसुद्धा खूप साधी आहे. कोणीही सहज बनवू शकेल इतकं साधं असते आपलं गुळसोलं करणं, खूप काही कठीण नाही. यासाठी फक्त मला 2-3 विलायच्या लागणार आहे. तर मी इथं 2-4 विलायच्या घेतल्या आहे. त्याला त्याचे फुलं काढून ते पण मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. इथे विलायची आणि गुळसोलं जे आपण थोडंसं बारीक केलं आहे ते मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे आणि मिक्सरमधून छान याला बारीक करून घेणार आहे.
बघा, मिक्सरमधून आपण याला बारीक करून घेतलेलं आहे आणि हे बारीक झाल्यावर पूर्ण हे जे पेस्ट आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आपण. तर इथे मी एका गंजात काढून घेतलेलं आहे. बघा, फोडी किती खूप मोठ्या दिसत होत्या आणि गुळसोलं होताना बघा केवढंसं झालं. तर पूर्ण आपलं एवढं झालं आहे. यानंतर आपण याला गॅसवर न ठेवता खालीच याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. तर एवढ्यासाठी मला अर्धा किलो साखर लागलेली आहे. अर्धा किलो साखर मी यात घातलेली आहे. तरी आमच्याकडे आम्ही बरंच म्हणजे खूप कमी गोड खातो, त्याच्यामुळे अर्धा किलो साखर लागली. तुम्हाला जास्त पण लागू शकते, कारण आपल्या गोड खाण्यावर असतं ते, आपण किती गोड खातो. कमी खात असेल तर कमीही लागू शकते याच्यापेक्षा, आणि जास्त खात असेल त्याच्यापेक्षा जास्तही लागू शकते. तर साखर याच्यामध्ये पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची आणि नंतर हे भांडं गॅसवरती ठेवायचं आणि गॅसवरती साखरचा पाक येईपर्यंत शिजू द्यायचं. तर आता आपला म्हणजे पाक कसा आला, गुळसोलोमध्ये साखर कशी शिजली हे पाहण्यासाठी तर याचा रंग बदलतो. बघा, तुम्हाला आधी गॅसवर ठेवला तेव्हा रंग वेगळा दिसला असेल आणि आता बघा असा रंग आलेला आहे. तरी बघा असे त्याच्यावरती बुडबुडे येतात आणि बुडबुडे आले की समजून जायचं हे शिजलं. चला तरी आता 5 मिनटं होऊ देणार आहे आणि 5 मिनटानंतर याच्यामध्ये मी आणखी एक वस्तू आपल्याला मिसळायची आहे आणि मग आपलं गुळसोलं कंप्लीट होणार आहे. तर इथे आपलं गुळसोलं शिजलं की पूर्ण याचा रंग असा बदलतो. आधी पूर्ण ते येलो दिसायचं आणि आता थोडंसं डार्क दिसते, बघू शकता तुम्ही. थोडं झूम करून दाखवते. आणि त्यानंतर मी यात दूध टाकलं आणि यामध्ये आपल्याला आता दूध मिक्स करून घ्यायचं आहे. दूध टाकलं, दूध मी तेव्हाच मिक्स करून घेतलं. जर तुम्हाला म्हणजे नंतर खायचं असेल, सकाळी करून संध्याकाळी खायचं असेल तर तुम्ही दूध वेळेवर मिसळू शकता. आता इथे आपलं पूर्ण गुळसोलं तयार आहे आणि इथे वाटी पण काढलेली आहे खाण्यासाठी. तर गुळसोलं चवीला खूप चांगलं झालं होतं आणि आम्हाला खूप आवडते. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा.